महाग झाले म्हणतात. आता बेंटेक्स स्वस्तात मस्त पिवळं जरत नटून जा लग्नामध्ये, सगळ्या बायकांच्या अंगावर तेच आहे. बेंटेक्सच्या एवढ्याला मोठ्या पोती, असं वाटतंय किती श्रीमंताच्या घरची आहे. पाहिलं तर सगळं हिनकट. हा, आणि सोनं कुठं असतं माहितीये का? आता इथं गुटेवाडीत नाही आपल्या, पण शहरमध्ये आम्ही बघतो ना, सगळं सोनं बँकेत, बँकच नटवल्यात, पैसे देऊन पुन्हा त्या लॉकरला पैसे देतात, भाडं भरतात त्याचं आणि तिथं ठेवतात. काय ते सुख देत असेल का ते सोनं? उलट सोनं सुख देते का? खरंच सांगा, आपल्या घरी जर सोनं असेल तर झोप येते का आपल्याला? चोर येते का, कोणी चोरून नेईल का? गावाला जायचं असलं तर संघ घेऊन जाऊ का, गळ्यात घालून जाऊ का, घरात ठेवू का, पर्समध्ये ठेवू का, पिशवीत ठेवू का? किती अनंत अडचणी निर्माण करतंय. सोनं सुख देत नाही, कारण ती सुखाची जागाच नाही आहे, ते सुखाचं साधनच नाही आहे. काय आहे सुखाचं साधन? नामचिंतन आहे, जे आपल्याला संतांनी सांगितलं ते पण आपल्याला करायचं आहे. आता हे नामचिंतन घेतल्यावर सुखाचं साधन पण मिळालं. नामचिंतन आम्ही करतो महाराज, सुखाचं साधनही मिळतं. आणि मग समजा आता यांनी काय होतं मग पुढे? त्याच्यानंतर अभंगाचं तिसरं चरण.
असो ऐसा
असो ऐसा कोठे आठवची नाही, म्हणजे आम्ही कुठं आहोत, काय नाही, काय करतो ही आम्हाला आठवण नाही. आणि भोगू देहीच विदेही भोगू दशा, अशी अवस्था आम्हाला प्राप्त होते. कशी असते ती अवस्था? असं एक मी तुकाराम महाराजांच्या चरित्रामध्ये आले की तुकाराम महाराज सगळा प्रपंच सोडून काय फक्त नामचिंतन करायचे, कुठलंच काम करत नव्हते, कुठलाच भार संसाराचा त्यांच्या अंगावर नव्हता. म्हणजे एक प्रकारे कोणतीच सत्ता त्यांनी त्यांच्या हातामध्ये ठेवली नव्हती. भाजी आणायचंय की किंवा काही घरचं सामान आणायचं, अशी कुठली पण सत्ता त्यांच्या हातात नव्हती. सारखं काय करायचे ते? भजन करायचे. भजनही मग आता घरामध्ये, गावामध्ये त्यांना विक्षेप व्हायचा किंवा लोकांची अडचण व्हायची, म्हणून काय करायचे ते? कधी घोराडा डोंगरावर, कधी भंडारा डोंगरावर. आताही आपण दर्शनाला देहूला गेलो की त्या डोंगरावर जातो, जायला पाहिजे. तिथं संतांची पावलं लागलेली आहेत, त्या संतांची पायाची धूळ आहे, तिथं माती आहे. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाये. त्या भूमीमध्ये संतांचे पाय लागले, नुसते पाय लागले नाहीत तर तिथं पुन्हा नामाचा, वाल्मिक ऋषी तरी सजीव होते, सजीवावर नामाचा जो परिणाम झाला तर तिथं निर्जीवावर झालेला आहे. जमीन काय आहे? निर्जीव आहे. पण निर्जीवावर कसा परिणाम झाला मी थोडक्यात सांगते पहा. निर्जीव जेव्हा ते कोणत्याही घोराड्या, भामचंद्र आणि भंडारे असे तीन डोंगराचे नाव होते.
भंडारी.
आणि कोणत्याही एका डोंगरावर जायचे आणि भजन करत बसायचे. आता जिजामाता, जिजा आई ज्या होत्या त्या त्यांना जेव घातल्याशिवाय जेवत नव्हत्या, म्हणून त्यांना रोज भाकरी घेऊन जायच्या. मग जाता असताना त्या देहूच्या जरा बाहेर निघालं की तीन रस्ते फुटायचे. मग त्या बेजार व्हायच्या. एका डोंगरावर जाऊन आल्या तिथं नाही सापडले की दुसऱ्या डोंगरावर जायच्या. उन्हाचा कहार, दुपारचे 12-1 वाजलेले. समजा आता आमचे इक्राम महाराज एका शेतात गेले आणि तुम्ही भाकरी घेऊन गेलात आणि त्या शेतात तुम्हाला ते नाही सापडले, तुम्हाला दुसऱ्या पहाडीला जावं लागलं. तुम्ही काय करताल त्याला भेटल्या भेटल्या? बरं झालं मा इथं सापडला म्हणताल का? काय माय सांगून जाऊ नाही का? कुठं जायचं ते, एकतर उपाशी जायचं, बेजारी करायची, सांगून बी जायचं नाही, मनानं जायचं, ते काही सांगून जात नव्हते. असं त्या व्याकुळ व्हायच्या. आणि एक दिवस व्याकुळ होऊन त्या रडायला लागल्या आणि म्हणल्या, महाराज मला ना खूप त्रास होतो. मग त्यांना वाटलं भाकर आणून द्यायचा तो. ते म्हणले तू मला जेवायला आणून देते त्याचा तुला त्रास होत असेल तर तू मला जेवायला आणून देऊ नको, काय अडचण नाही, माझं नामाने पोट भरतं, मला जेव्हा भूक लागेल तेव्हा मी घरी येतो आणि जेवतो. त्या म्हणल्या नाही नाही नाही, तसं नाही, मला तुम्हाला जेवू घालण्याचं समाधान मिळतं त्याच्यामुळे मी रडत नाही, पण माझी पायपीट होते, कधी ह्या डोंगरावर कधी त्या डोंगरावर, मला तुमचा पत्ता कळत नाही. आणि मग त्यांनी एक युक्ती सांगितली महाराजांनी की काय कर म्हणले, उद्यापासून जेव्हा तू येशील ना तर या जिथून तीन रस्ते फुटतात त्या तिन्ही रस्त्याला तू कान लावायचा. ज्या दिवशी ज्या डोंगरावर मी असेल त्या डोंगरावरचा रस्ता तुला माझा मार्ग सांगेल. काय म्हणायचा तो? विठ्ठल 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 आवाज यायचा त्या मातीतून. तिथं कान लावायचा त्यांनी, जिजामातेनी कान लावला की ज्या डोंगरावर ते जाऊन बसलेत ती माती तिथली काय म्हणायची? विठ्ठल विठ्ठल ध्वनी करायची. म्हणजे निर्जीवावर सुद्धा नामाचा परिणाम आहे. तर तुम्ही आणि आम्ही कोण आहोत? सजीव आहोत. आणि आपल्या उद्धारासाठीच एवढा सायास करून आटास करू करू त्यांनी सांगितलंय, पण आपण काय करतो? आपण त्याची किंमत करत नाही, आपण त्या नामाला शून्य मानतो. नाम म्हणजे आपल्याला काही वाटत नाही, कारण जी गोष्ट फुकटात मिळते ना, फुकटात मिळालेल्या वस्तूची लोकांना किंमत नाही कलियुगातल्या, आहे ना? फुकट जी गोष्ट मिळते का लोक म्हणतात ह्याचं कुठं ऐकत नाही म्हणून हे फुकट द्यायला, अशी भावना आहे लोकांची. नाम हे सगळ्यात साधं आणि सोपं साधन आहे, काहीच करत नाही. न लगती जावे
वनांतरा,
न लगती वना, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण.
नारायण.
नाम चिंतनाने देव घरीच येतो, आपल्या आपल्या सोबतच असतो. नाम आणि देव पण दोन नाही असं पण सांगितलंय. नाम चिंतन, ज्या देवाचं तुम्ही नाम चिंतन करता त्या नामासोबत तो देव तुमच्या सोबतच आहे, तो तुमचं काहीच वाईट होऊ देणार नाही, कुठलीच घटना तुमच्यासोबत वाईट घडणार नाही. आणि जर घडली असेल कदाचित तर असं समजायचं की ती आपल्या हिताची आहे, त्या घटनेतून देव आपल्याला काहीतरी सांगत आहे, शिकवत आहे. यासाठीच शरणागती म्हणलेलं आहे की आपल्या गीतेमधला एक श्लोक आहे, देवाने यासाठी सांगितलंय, जेव्हा कधी वाईट घटना घडते तेव्हा आपल्याला असा पश्चाताप होतो की आम्ही एवढं देवाचं करतो आणि आमचं वाईट का होतं. तेव्हा कृष्णांनी अर्जुनाला सांगितलेली एक ओवी जी माऊलींनी सांगितली की जो मज होय अनन्य शरण त्याची निवारी मी जन्म मरण, या लागी शरणांगता शरण मीची एकू.
शरण जन्म शरणागत
जर मला अनन्य भक्तीनं तुम्ही शरण आलात तर तुमचं सगळं कार्य मी करतो. सगळं म्हणजे सगळं, म्हणजे असं चिंताच करायची नाही की माझं हे राहिलं ते राहिलं ते राहिलं. आपल्या अगोदर त्याला चिंता असते की मी याच्यासाठी काय करू. मागे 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 असतो तो देव आपल्या. पण आपली फक्त काय पाहिजे, अनन्य भक्ती पाहिजे, अनन्य तपश्चर्या पाहिजे. मग हे तुकाराम महाराज जेव्हा डोंगरावर जायचे तिथून पुढे जिजामाता तशा जात होत्या. आणि मग काय झालं, एकदा त्यांच्या घरी पाहुणे आले. असं काही उल्लेख आहे की त्यांचा मेहुणा आला, कुठं उल्लेख आहे पाहुणे आले, घरी आले. त्यांनी मग विनंती केली की आज काही तुम्ही डोंगरावर जाऊ नका, आज घरीच जेवायला थांबा, माझा भाऊ आलेला आहे, तुम्ही त्यांच्यासोबत जेवा. प्रथा काय आहे, जिजामाता ह्या एक पुण्यामधल्या नामांकित घरची महिला होत्या. नामांकित म्हणजे चांगल्या प्रतिष्ठित माणसाच्या घरची ती बाई होती आणि जी तुकाराम महाराजांना दिलेलं होतं त्यांना. मग तेवढे चांगले माणसं घरी आल्यावर त्यांना जिजामातेला वाटलं की आपल्या माहेरचं आलेत म्हणल्यावर सख्खा भाऊ असो का चुलत भाऊ असो समजा, की तुम्ही जेवण्यासाठी थांबा. आता आपल्या घरी पाहुणे आल्यावर आपले मालक गेले शेताला आणि आपला एकटा पाहुणा जेवतो का? नाही ना. आपणही काय म्हणतो की त्यांच्यासोबत सोबत तुम्ही जेवा. तसं जिजामातांनी आग्रह केल्यामुळे ते जेवायला थांबले. जिजामाऊलींनी स्वयंपाक केला आणि जिजामाऊली त्या स्वयंपाकामध्ये मीठच टाकायचं विसरून गेल्या, मीठच टाकलं नाही त्यांनी. आणि हे दोघंही पंक्तीला मस्त जेवले, कोणीच काही बोललं नाही. आता तुकाराम महाराजांची अवस्था की असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. आणि मग त्या पाहुण्यालाही वाटलं की हे म्हणत नाहीत मग यांच्याकडे असंच खात असतील, आपण कसं म्हणावं एवढा संत महात्मा किंवा एवढे हे म्हणत नाही, तेही म्हणले नाहीत. जेव्हा जिजामाता जेवायला बसल्या, त्यांनी ती भाजी खाल्ली, त्यांना कळालं मीठ नाही, तेव्हा मग त्या म्हणाल्या की याच्यात मी मीठच टाकलं नाही, तुम्ही सांगू नाही का? तुकाराम महाराजांना अगोदर रागवल्या, आता पाहुण्यांना कसं रागवतील, म्हणून त्यांना म्हणाल्या की तुम्ही सांगायचं नव्हतं का मीठ नाही, मी दिलं असतं ना, वाढलं असतं, तुम्ही दोघांनी मागितलं नाही तसेच जेवलात. मग तेव्हा तुकाराम महाराज म्हणाले की आम्ही कसे आहोत, ऐसा कोठे आठवाची नाही, असो ऐसा कोठे आठवे
.
विठोबा रखुमाई. विठोबा.